हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज बनवणार आहे अंडा भुर्जी. शांत बस रुद्रांश. तर थोडीच बनवणार आहे, कारण की रुद्रांशच्या पप्पाला फक्त त्यांना एकट्यालाच आवडती आणि मी तर काही अंडे वगैरे खात नाही आणि रुद्रांश पण ना फक्त उकडलेलं अंड खातोय. सो आत्ता टेरेसवरती हलतोय. थांब रे बाळा, शांत बस. घेते चल. तर चला आता रेसिपीला चालू करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. थांब रे, जायचंच आहे, एक मिनटं. सो आज बनवणार आहे मी अंड्याची भुर्जी. म्हणजे मी खूप दिवसांना बनवते चॅनलवरती, तर आपल्या मला वाटतं ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ असेल किंवा हाच पहिला असेल, कारण हाच पहिला असेल, कारण की मी जास्त म्हणजे अंडा भुर्जी वगैरे नाही बनवते. पण म्हटलं चला आता आज एक अंडे आणले होते रुद्रांच्या पप्पाला, फक्त त्यांच्यापुरतंच बनवायचं होतं. तर मग थोडीच बनवायची, तर मग यासाठी घेतलेले आहेत मी 2 कांदे, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर काय करायचं आहे हे मी संध्याकाळच्याला बनवत होते, तर म्हटलं एका टायमाला बनवायचं तर अगदी थोडं बनवूयात. आणि आता एवढी गरमी आहे त्याच्यामुळं अंडे वगैरे कोणी खात नाही. पण एक वेळेस म्हटलं रुद्रांसाठी आणले होते, पण ते पण नाही त्यांनी खाल्ले. तर म्हटलं चला आत्ता खराब होस तर ना अंडा भुर्जी बनवून टाकूया. ते पण नाही जास्त खात, म्हणजे कधीतरी आम्ही बनवतच नाही, फक्त 5-6 महिन्यातनं एकदा किंवा दोनदा एवढंच बनवतं, जास्त नाही बनवत आहे. तर म्हटलं चला आता अंडा भुर्जी करूया. त्यासाठी मग आत्ता कांदा पण एकदम बारीक कट करायचा आहे आणि हिरवी मिरची थोड्याशा सुकल्या होत्या, पण म्हटलं चला मार्केटमधनं म्हणजे काय होतं आत्ता उन्हाळा चालू आहे, फ्रीज नाही आमच्याकडे, त्यामुळे मग खूप लवकर खराब होत आहेत. म्हणजे फक्त थोड्याशा सुकल्या होत्या, तर त्या पण मग एकदम बारीक कट केल्या. आणि आत्ता कोथिंबीर आहे ती पण कट करून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता कोथिंबीर पण एकदम बारीक कट केलेली आहे. आणि आत्ता मी फोडणीला फक्त हिरवी मिरची टाकली, बाकी नाही टाकत आहे. म्हणजे कोणी कोणी टाकत असेल माहीत नाही मला, मी पण जास्त नाही बनवते, कधीतरी बनवते. तर म्हटलं चला आपण फोडणी बनवूयात. मग अंडे वगैरे मला फोडायला पण नाही येत, तर ह्यांना म्हटलं की मी काय करते फोडणी वगैरे घालते, फक्त तुम्ही त्या अंडं फोडून द्या त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर अगोदर हिरवी मिरची मी तळायला टाकली, त्याच्यावर अगदी थोडंसं मीठ टाकलं, कारण की मी कधी पण हिरव्या मिरची थोडंसं मीठ टाकते, म्हणजे त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो आणि खाताना पण एखादी हिरवी मिरची दाताखाली आली तर एकदम जास्त तिखट नाही लागत, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. आणि कांदा परतल्यावर आपण जर फक्त अगोदर कांदा परतत असेल ना त्याच्यावर पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पण लवकर परतला जातो.
तर बघू शकता लगेच त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकली आणि मला जास्त हे भाजायचा नव्हता, ते म्हणजे जास्त भाजू नको, थोडासा कच्चा राहू दे. सो मग तर जास्त खूप नव्हता भाजला, एकदम गॅस कमी ठेवला आणि मग अगदी कमी गॅसवरती ना थोडासा म्हटलं भाजून घेऊयात. तोपर्यंत ह्यांचं अंडे फोडणं चालू होते. 5-6 अंडे आणले होते, पण त्यातले पण गरमीमुळे ना 2-3 खराब झाले आणि फक्त राहिलेले 2च चांगले निघले. तर म्हटलं जाऊ दे, 2 अंड्याची बी बस होती एकट्यापुरती, बाकीचे अंडे होते ते सगळं फेकून दिले. आणि मग म्हटलं आता राहिलेले 2 अंडे आहेत, हे जे अंडा भुर्जी बनवून टाकू. एक तर अंडा पोळी करायची होती, पण म्हटलं नको, परत अंडा भुर्जीच करूयात. तर मग आता कांदा छान भाजला, तर मग आता लगेच आपल्याला ते अंडे फोडलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी, एकदम अगदी 2 मिनटात होणारी, पण मला जास्त आवडत नाही म्हणून मी जास्त नाही बनवते. आणि आमच्या घरात म्हणजे जास्त नाही कोणी खात, त्यामुळं मग कधीतरी बनवायचे असेल तर मला नाही आवडत, पण म्हटलं आता ह्यांना खायची म्हटल्यावर बनवावंच लागणार आहे. तर मग कांदा छान परतून घेतला. तर काय झालं, अगोदर ना हा मसाला आहे ना, तो मसाला बनवून घेतला होता. परत अंडे खराब असल्यामुळं मी सगळा मसाला फेकून दिला. डब्बल परत एकदा कढई घासली, डब्बल एकदा मसाला भाजला आणि नंतर रेसिपीचे व्हिडिओ बनवते. बाळा लिहू ना तेवढं, रुद्रांचा अभ्यास चालू आहे तोपर्यंत म्हटलं चला व्हिडिओ हां हां काढ काढ गोडे. सो तो ABCD वगैरे काढतोय. आत्ता सध्या सुट्ट्या आहेत, पण म्हटलं थोडीशी प्रॅक्टिस व्हायला पाहिजे शाळेत जाऊपर्यंत, व्यवस्थित लिहिता वगैरे आलं तर ठीक आहे. सो आत्ता बघू शकता अगदी कमी गॅस ठेवला होता आणि त्याच्यावरती मग अंडे टाकले फोडून, 2च अंडे राहिले होते चांगले, तर मग ते पण फोडून टाकले, छान घट्ट करून घेतलं. आणि अगोदर मी मीठ टाकलं, हे मीठ टाकलं होतं, सॉरी हळद वगैरे नव्हती घातली, पण नंतर मग हळद घातली. मला माहीत नव्हतं की म्हणजे ह्याच्यात हळद घालायची की नाही, पण हे शेवटला म्हणले की त्याच्यात हळद नाही घातली, तर मग अगदी थोडीशी हळद घातली नंतर. तर आणि छान परत परतून घेतलं, म्हणजे जास्त करपलं वगैरे नाही बुडाला. आणि लगेच हळद थोडीशी टाकून परतली की लगेच गॅस बंद केला, कारण की आहे ना म्हणजे आपल्याला पातळ दिसलं तरी ही लगेच घट्ट होती. सो बघू शकता आता आपली रेसिपी पण झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी कशी झाली हे पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सो आत्ता पूर्ण परतून झालेलं आहे. हळद थोडीशी उशिरा टाकली मी, एकतर मला वाटतं तेलामध्ये टाकायला पाहिजे होती, पण माहीत नव्हतं आधी टाकायची की नाही, म्हणून थोडासा उशीर झाला.